नमस्कार, मी कविता. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. आज तुमच्यासमोर एक विनोदात्मक कविता सादर करणार आहे. तत्पूर्वी सर्वांना नवरात्रीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आता एक काकाजी आहे की जे पंक्तीला जातात जेवायला आणि जेवायला गेल्यानंतर लैला मजनूची भाजी त्यांच्या आवडीची भाजी, वर तर्री नसते. त्यांना असं वाटतं आता वय झालं नाही त्यांचं, तर त्यांना असं वाटतं की आता वर तर्री नाही आहे म्हणजे ही भाजी आपण मनसोक्त खाऊ शकतो, म्हणून ते पूर्ण द्रोण भरायला सांगतात. आणि त्यानंतर मग तो रस्सा फस्त करताना त्यांची जी फजिती होते, पोटात जो गडबड घोटाळा होतो, त्याच्याशी संबंधित ही कविता आहे. आणि कवितेचं नाव आहे भाजीच्या रस्स्यानं माह्या भलताच फजिता केला. ऐका तर मग त्यांच्या त्यांचं मनोगत मी माझ्या कवितेतून व्यक्त केलं आहे. काय विचारता राजे हो, काल भलताच कांड झाला. काय विचारता राजे हो, काल भलताच कांड झाला. दिवसा आली मजा, दिवसा आली मजा अन रात्री माणूस जाम घाईस आला. एवढ्या दिवसाचा असायचा चक्का जाम, पोट जाम असायचं, आता वाढत्या वयानुसार नाही होत, कधी कधी प्रॉब्लेम होतात. एवढ्या दिवसाचा असायचा चक्का जाम, काल वाटलं पुरा निचरा साफ झाला अन भाजीच्या रश्श्यानं माह्या भलताच फजिता केला. भाजीच्या रश्श्यानं माह्या भलताच फजिता केला. गेलो होतो गणपती जेवणाला पाटलाच्या घराला. गेलो होतो गणपती जेवणाला पाटलाच्या घराला. एवढ्या गर्दीत पहिल्याच पंक्तीत नंबर लागला. एवढ्या गर्दीत पहिल्याच पंक्तीत नंबर लागला, तर वाटलं म्या लय तीर मारला, तर वाटलं म्या लय तीर मारला. वाढणाऱ्यांमध्ये उत्साह प्रशंसनीय होता. जलेबी म्हणजे मेनू आपल्या आवडीचा, जलेबी म्हणजे मेनू आपल्या आवडीचा. म्हटलं टाक चार पाच एका दमात चकल्या, म्हटलं टाक चार पाच एका दमात चकल्या. एक चकली वाढणं शोभून दिसत नाही पाटलाच्या पंक्तीला, एक चकली वाढणं शोभून दिसत नाही पाटलाच्या पंक्तीला. अन भाजीच्या रस्स्यानं माया भलताच फजिता केला, भाजीच्या रस्स्यानं माया भलताच फजिता केला. वाढता वाढता मग लैला मजनूच्या भाजीचा फेर आला, आलू वांग्याची भाजी. वाढता वाढता मग लैला मजनूच्या भाजीचा फेर आला. नव्हती तर्री वर म्हणून म्हटला पूर्ण द्रोणच भरा, नव्हती तर्री वर म्हणून म्हटलं पूर्ण द्रोणच भरा. एक घास खाल्ला अन झनानाच बसला, एक घास खाल्ला अन झनानाच बसला. दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. याची प्रचिती आली मला, याची प्रचिती आली तेव्हा मला. भाजीच्या रश्श्यानं माया भलताच फजिता केला, भाजीच्या रश्श्यानं माया भलताच फजिता केला.
उष्ट टाकायचं नाही हा प्रण आपण केलेला. उष्ट टाकायचं नाही हा प्रण आपण केलेला. जलेबीच्या चकलीसोबत कसाबसा रस्सा फस्त केला. जलेबीच्या चकलीसोबत कसाबसा, एक घास जलेबीचा एक घास भाजीचा. जलेबीच्या चकलीसोबत कसाबसा रस्सा फस्त केला. कानातून निघे हवा अन पोटात गडबड घोटाळा झाला. कानातून निघे हवा अन पोटात गडबड घोटाळा झाला. भाजीच्या रस्स्यानं माया भलताच फजिता केला. भाजीच्या रस्स्यानं माया भलताच फजिता केला. अख्ख्या महिन्याभराचा योगा मी एका दिवसात केला. अख्ख्या महिन्याभराचा योगा मी एका दिवसात केला. चकरा मारून आत बाहेर, आता चकरा कुठे मारल्या असतील तुम्हाला माहीतच आहे, चांगलं ठाऊक आहे. चकरा मारून आत बाहेर जीव मेरकुटीस आला. आता कळून चुकलंय मला, आता कळून चुकलंय मला. आधी घ्यायची परीक्षा, म्हणजे आधी थोडी टाक भाजी चाखून पाहते, जास्त तिखट नसेल झाली तर मग द्रोण नको भरू, अन्यथा पूर्ण द्रोण भराच. तर कळून चुकलंय मला आधी घ्यायची परीक्षा, कळून चुकलंय मला आधी घ्यायची परीक्षा, मगच द्रोण भरायचा. नाहीतर डाळ पोळी खाऊन स्मरणात ठेवायचे देवाला, नाहीतर डाळ पोळी खाऊन स्मरणात ठेवायचे देवाला. अशी कधी नाही माझी झाली भयंकर अवस्था, अशी कधी नाही झाली माझी भयंकर अवस्था. अन भाजीच्या रस्स्यानं माया भलताच फजिता केला. काय विचारता राजे हो काल भलताच कांड झाला. काय विचारता राजे हो काल भलताच कांड झाला. दिवसा आली मजा अन रात्री माणूस जाम गाईस झाला. भाजीच्या रस्स्यानं माया चांगलाच फजिता केला. भाजीच्या रश्श्यानं माया चांगलाच फजिता केला. तर ही फजिती फजिती आणि ही कविता कशी वाटली नक्की कळवा कमेंट करून. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. रजा घेते तोपर्यंत पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत.